उपवासाला दरवेळी सगळ्या पदार्थांमध्ये बटाटा घालून कंटाळा आला असेल तर आज करूयात उपवासाला चालणारं रताळ्याचं थालीपीठ. 2 रताळी कुकरला उकडून घेतली. रताळ्याची साल काढून छान एकसारखा असा याचा लगदा करून घ्यायचा. याच्यामध्ये भरपूरशी वाटलेली हिरवी मिरची आणि जिरे यांचं वाटण घातलं, चवीनुसार मीठ घातलं, बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घालायची. 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घातला. सगळं असं छान मिक्स करून घ्या. याच्यामध्ये मावेल तेवढी उपवासाची थालपीठ भाजणी घालायची. उपवासाची थालपीठ भाजणी घरच्या घरी कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ Marathi Kitchen YouTube चॅनलवर दिलेला आहे किंवा त्याची लिंक खाली देत आहे. थोडासा पाण्याचा हपका मारून छान घट्टसर असं पीठ मळून घेतलं. प्लॅस्टिक पेपरला दोन्ही बाजूनी थोडंसं साजूक तूप लावून त्याच्यामध्ये हा पिठाचा चपटा गोळा ठेवला. लाटण्यानं हा जो गोळा येतो असा सहज लाटता येतो. गरम तव्यावर थोडंसं साजूक तूप लावून त्यावर हे थालपीठ सोडलं. झाकण ठेवून 2 मिनिटं छान वाफवून घ्यायचं आणि मग याची बाजू पलटली. दोन्ही बाजूनी थालपीठ छान असं खमंग शेकून घ्या. झणझणीत अशा चटणीसोबत किंवा दह्यासोबत हे तुम्ही खाऊ शकता.